किंवा भारतीय, महाराष्ट्रात तयार झाले ती महाराष्ट्री किंवा महाराष्ट्रीय. तद्वत
उत्तरी म्हणजे उत्तरावस्थेमधलं,
भारती म्हणजे भारतातलं, महाराष्ट्री म्हणजे तसं उत्तरी म्हणजे
महाराष्ट्रातलं, उत्तरावस्थेमधलं. उत्तरावस्थेचं नाव आहे ब्रह्मीभूतावस्था. आणि ब्रह्मीभूतावस्थेमध्ये जे निर्माण झालंय त्याचं नाव आहे उत्तरी. आणि ते उत्तरावस्थेत तयार झालेलं उत्तरी म्हणजे वाङ्मय असेल, दिंड्या पथका भजन पूर्ण जे बी असेल ते सांभाळा. ते जर सांभाळलं तर वाढले अंतरी प्रेम सुख. हा, मग मात्र
उसनं आणायची गरज नाही. आणि सारे जग कशासाठी येड झाले? कशासाठी? माणसाला पैसा पाहिजे का सुख? एकच बोलायचं, कुठलं बी डबल हाणायचं नाही, इकडे तिकडे मतवाद होत असतो. हा, एकच बोलायचं काय बी? पैसा पाहिजे का सुख?
सुख पाहिजे महाराज.
काय किती बी पैसा आहे आणि नुसता लाकायला आहे महाराज, दम दम आहे ना.
मग किती बी पैशात जरी काढला बी पैसा,
पोते भरून बी साईटला
ठेवले आणि मग
सुख नसेल तर उपयोग आहे का? मग काय पाहिजे?
हा कसं आहे बघा,
पैसा पाहिजे का प्रेम?
मग बऱ्याच लोकांनी प्रेमापोटी सासरवाडीचे हुंडे सोडून दिले.
बाई एकच म्हणते, तुम्हाला प्रेम पाहिजे का पैसा? माझा बाप गरीब आहे. गपचिप माणूस धाकल्या मुठीनं चलतय का? कसं आहे कसं आहे? खाली मुठे.
म्हणजे याचा अर्थ माणसाला गरजेची दोन आटम आहे, सुख आणि प्रेम.
आणि ही दोन्ही
उसनवारी करायची गरज नाही मला,
बाहेरून पार्सल मागवायची गरज नाही.
या आतूनच वाढतोय वाढ.
भोगली हे काया.